नमस्कार, मी गृहिणी या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची चमचमीत अशी भाजी बघणार आहोत. गरम गरम भातासोबत आणि पोळीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि ही भाजी कशा प्रकारे मी बनवली ते तुम्ही बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला रेसिपी पूर्ण कळेल. अशा प्रकारे शेंगा घेतलेल्या आहेत आणि आता ह्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. मी ह्या सर्व शेंगा अशा प्रकारे सोलून घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा एका पॉटमध्ये घेऊया. अशा प्रकारे शेंगा पॉटमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद आणि थोडं तेल टाकून याला हलवून घेऊ. अशा प्रकारे आपण हे हलवून घेऊन याला 5 मिनिट वाफ घेऊन घेऊया. आता एका कुकरमध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे 1 वाटी आणि ही डाळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ आणि कुकर आपण व्यवस्थित लावून घेऊ. त्या अगोदर आपण त्यामध्ये मीठ, हळद, थोडं तेल टाकून घेऊया. कुकरला अशा प्रकारे आता बंद करून घ्यायचं आहे आणि याच्या 3 शिट्या होऊ द्यायच्या आहेत. 3 शिट्या झालेल्या आहेत. बघा आपली डाळ कशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित शिजली. आता तेलामध्ये जिरं, मोहरी टाकून तडतडल्यावर लसूण, मिरची टाकायची आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर कांदा ॲड करायचा आहे आणि हलवून घेऊन अद्रक लसूणची पेस्टसुद्धा ॲड करायची आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित शिजल्यावर त्यामध्ये कढीपत्ता ॲड करून धना पावडर, जिरा पावडर, तिखट, मीठ, हळद हे सुद्धा ॲड करायचं आहे. हे सर्व मसाले आपण कोरडे वापरलेले आहेत. तुम्ही बघू शकता मसाले व्यवस्थित शिजले. त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केला आणि मीठ टाकून घेतलं. त्यानंतर उकडलेल्या शेंगासुद्धा सर्व मी त्यात ॲड करून घेतल्या. तुम्ही बघू शकता मसाला हा पूर्ण शेंगांना लागला आणि यालासुद्धा एक वाफ आपण घेऊया, म्हणजे आपला मसाला ते सर्व ऑब्झर्व करेल. आता त्यामध्ये डाळ सोडून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. डाळसुद्धा व्यवस्थित सर्व मसाल्यात ॲड झालेली आहे. यामध्ये मी गरम पाणी टाकून शिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित शिजल्यावर ही एकजीव होईल. आता यावर झाकण ठेवूया आणि यालासुद्धा एक वाफ घेऊया. बघा डाळ पूर्ण शिजली आणि शेंगा पण छान झालेल्या आहेत. आपली शेवग्याची शेंगांची भाजी तयार आहे.
गरमागरम भात आणि त्यामध्ये shevgyachyashenga आणि त्याची भाजी आपल्याला ॲड करायची आहे. गरमागरम भाजी, भात आणि पोळी यासोबत ही भाजी खूप छान लागते. तुम्हाला ही शेवग्याची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला सांगा. धन्यवाद.